पुण्याच्या कल्याणीनगरमध्ये भरधाव पोर्शे कारनं दुचाकीला धडक दिली. त्या अपघातात दोन तरुण अभियंत्यांचा मृत्यू झाला. आता तशीच घटना नोएडामध्ये घडली आहे. आलिशान ऑडी कारनं भरधाव वेगात सकाळच्या सुमारास एका वृद्धाला धडक दिली. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. सीसीटीव्हीमध्ये संपूर्ण अपघात कैद झालाय. पांढऱ्या रंगाची ऑडी एका वृद्धाला धडक देताना दिसत आहे. धडक इतकी भीषण होती की वृद्ध हवेत काही फूट उंच उडाला आणि जमिनीवर आदळला. नोएडाच्या सेक्टर 53 मधील कांचनजंगा अपार्टमेंटजवळ रविवारी सकाळी 11च्या सुमारास हा अपघात झाला. जनक देव शाह असं मृत्युमुखी पडलेल्या वृद्धाचं नाव आहे. ते 63 वर्षांचे होते. शहा सेक्टर 53चे रहिवासी होते. ऑडीनं भरधाव वेगात त्यांना धडक दिली. अपघातानंतर चालकानं कार तितक्याच वेगात दामटवली. ऑडीचा वेग अतिशय जास्त होता, त्यामुळे धडक बसता शहा काही फूट हवेत उडाले. त्यांचा जागीच मृत्यू झाला. दूध आणण्यासाठी गेलेले शहा बराच वेळ घरी न परतल्यानं त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा शोध सुरू केला. काही वेळानं त्यांना शहांचा मृतदेह रस्त्याच्या मधोमध पडलेला दिसला. जनक शहांच्या मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून तपास सुरू केला. सेक्टर 24च्या पोलिसांनी ऑडी कारच्या चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यात वृद्ध माणूस रस्त्यावर चालताना दिसत आहे. वृद्ध चालत असताना ऑडी कार त्याला मागून धडक देते. वृद्ध हवेत काही फूट फेकला जातो. यानंतर कार चालक तिथून फरार होतो. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलं असून कार मालकाचा शोध सुरू आहे.